कार्यक्रम आपण करणार आहोत. तर रक्षाबंधन कार्यक्रम ह्याला कौटुंबिक पार्श्वभूमी आहे. बहीण भावाला राखी बांधते आणि बहिणीच्या रक्षणाची जबाबदारी भाऊ घेतो, त्याचं स्मरण करून देण्यासाठी तो दिवस आहे. म्हणजे मागच्या काळामध्ये, भूतकाळामध्ये, प्राचीन काळामध्ये अनेक युद्धाच्या प्रसंगी राणींनी आपल्या दूतामार्फत राखी पाठवली आणि तिच्या मदतीला दुसरा राजा आला आणि तिथून या प्रथा सुरू झाल्या. ही त्याच्या मागची पार्श्वभूमी आहे. आज लढाया वगैरे हा भाग नाही, परंतु तरीसुद्धा जीवनामध्ये असे अनेक अडचणीचे प्रसंग येतात. त्या अडचणीच्या प्रसंगामध्ये भावानं आपल्या बहिणीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, हा या सणामागचा उद्देश आहे. केवळ बहीणच भावाला राखी बांधते असंही नाही. काही गावामध्ये ब्राह्मण लोक सुद्धा राख्या बांधतात, मंत्र उच्चारतात आणि राखी बांधतात. म्हणजे ब्राह्मण पुरुष पुरुषाला राखी बांधू शकतो, भाऊ भावाला राखी बांधू शकतो, मुलगी बहीण बहिणीला राखी बांधू शकते, मुलगी वडिलांना राखी बांधू शकते. राखी कोणीही बांधू शकतं. त्याच्या मागचा भावना फक्त आपले संबंध दृढ करणं आणि रक्षण करणं हे आहे. त्यामागे कुठलाही स्वार्थी भाव नाही. त्यागाची आणि प्रेमाची, निखळ प्रेमाची भावना आहे. त्या अनुषंगानं परंपरेनं आपल्याकडे हा सण साजरा होत आलेला आहे. त्या काळात काही शाळा महाविद्यालय नव्हती, त्यामुळे वैयक्तिक कौटुंबिक पातळीवर हा सण साजरा होत होता. नंतर आधुनिक शिक्षण आलं, इंग्रजांच्या काळामध्ये शाळा सुरू झाल्या, विद्यापीठं सुरू झाली, महाविद्यालय सुरू झाली आणि शक्यतो महाविद्यालयामध्ये हा फारसा कार्यक्रम होत नाही, फक्त NSSच्या वतीनं काही महाविद्यालयामध्ये हा कार्यक्रम घेतला जातो. आपल्या इथे पण आपल्याबरोबर शिकणाऱ्या मुली ह्या माझ्या बहिणी आहेत, त्यांच्याशी मी बहिणीप्रमाणे वागेन, हीच भावना आपल्या अंतःकरणामध्ये असली पाहिजे, नेहमी असली पाहिजे, केवळ रक्षाबंधनाच्या दिवशी नाही. त्याचं एक प्रतीक म्हणून एक दिवस सण साजरा करत असतो, परंतु तो आपल्या स्वभावाचा भाग बनला पाहिजे. म्हणून प्रत्येक वर्षामध्ये जे सण येतात ते पुन्हा पुन्हा तेच असतात का? असं एखादं वर्ष आहे ते वेगळे सण आले आहे का असं एखादं? दरवर्षी ठरलेले सण आहेत, आपण ते सण साजरे करतो. म्हणजे जे चक्र आहे ते चक्र पूर्ण करावं लागतं, त्याच्या व्यतिरिक्त काहीही नाही. रक्षाबंधन, पोळा, दसरा, दिवाळी, मकर संक्रांत, पाडवा असे जे सण आहेत ते त्याच क्रमाने येत असतात. 8-10 दिवस मागे पुढे होत असतात, कारण आपलं मराठी वर्ष जे आहे 354 दिवसाचं असतं. मराठी महिना 30 दिवसाचा असतो आणि इंग्रजी महिने आपले 31 आणि 30 असते, तर इंग्रजी वर्ष हे 365 दिवसाचं असतं. त्याच्यामुळे 10-12 दिवसाचा फरक पडतो, सण मागे पुढे होतात, परंतु ऋतू तेच राहतात, त्यांचा क्रम तोच राहतो. कधीच दिवाळीच्या नंतर रक्षाबंधन येत नाही असं होत नसतं. क्रम हा आहे की काहीच वेगळं नाही, हेच याच क्रमातून जायचं आहे. याचा अर्थ तेच आपल्या जीवनामध्ये परत परत आठवण करून द्यायचं असतं. वेगळं काही जरी नसलं तरी साजरे करायचं असतं. सण म्हणलं की आपण पुरणपोळी करतो, पुरणपोळी जेवणामध्ये असते. बाकी सण म्हणजे दुसरं काही असो अथवा नसो, सण कशासाठी आहे माहीत जरी नसला तरी चालतं, पण पुरणपोळी असली पाहिजे. ते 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 सुद्धा आपली एक खाद्य संस्कृती आहे. एखाद्या संस्कृतीमध्ये सणाच्या दिवशी काय करावं, नैवेद्य कशाचा द्यावा, हे ज्याच्या त्याच्या धर्मानुसार, समाजानुसार, रीतिरिवाजानुसार वेगवेगळ्या पदार्थ बनवले जातात. म्हणजे एखादा मारवाडी समाज असेल, त्यांच्याकडे वेगळे पदार्थ बनवले जात असतील. बहुसंख्य समाज आहे, त्यांच्याकडे वेगळे पदार्थ बनवले जात असतील. मारवाडी राखी म्हणतात, हा सुद्धा राखीचा प्रकार आहे, त्याच्यात घुंगरं असतात. म्हणजे त्यांच्या त्या त्या प्रदेशामधनं, समजा राजस्थानमधनं कदाचित ती प्रथा असेल, तशाच प्रकारच्या राखी आपल्याकडे आल्या, त्याच्यामुळे त्याला मारवाडी राखी म्हणत असावे. तसेच आपल्याकडे पुरणपोळी हा सगळ्यांना उपलब्ध होणारा, सहज उपलब्ध होणारा महत्त्वाचा पौष्टिक आहार आहे. त्याच्यामधनं प्रोटीन्स मिळतात. अगोदर गुळ वापरला जायचा, आता आपण साखर वापरतो, त्याच्यामधनं ऊर्जा मिळते आणि हे सणासाठी आवश्यक आहे. तर ते आपण प्रत्येक सणाला करत असतो. तर त्याच्या मागची ही आपली सांस्कृतिक भूमिका आहे. या सांस्कृतिक भूमिकेचा पुन्हा पुन्हा आठवण करणे, पुनरुच्चार करणे आणि त्याचा आपल्या आचरणामध्ये आणणे हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. तर आता आपण इथे मुली विद्यार्थ्यांना राखी बांधतील, त्यानंतर फक्त मुली तिकडल्या शाळेमध्ये राखी बांधण्यासाठी जातील, बाकी विद्यार्थी आपापल्या जे तास असतील त्या तासाला उपस्थित राहतील.
खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सुरू झालेला आहे आणि आपण सर्वांनी आपलं बहीण भावाचं नातं असंच कायम स्वरूपी दृढ ठेवावं. आपल्या बहिणीचं रक्षण करण्याची जबाबदारी आपली आहे, याची जाणीव आपल्यात निर्माण झाली पाहिजे. या उद्देशाने हा कार्यक्रम आपण या ठिकाणी ठेवला होता. या कार्यक्रमाचे आभार व्यक्त करण्यासाठी मी समाजशास्त्र विभागाचे प्रमुख
एक रक्षाबंधनाचा समारंभ हा या ठिकाणी साजरा करतो आहे. तर आपल्या महाविद्यालयामध्ये सांस्कृतिक विभाग, राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि समाजशास्त्र विभाग या तिन्ही विभागाच्या संयुक्त विद्यमाने महाविद्यालयात रक्षाबंधनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर चंद्रशेखर ढोले सर या ठिकाणी उपस्थित नाहीत, कामानिमित्त बाहेर गेले त्यांनी. त्यानंतर सांस्कृतिक विभागाचे प्रमुख डॉक्टर लहू वाघमारे सर, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे प्रमुख डॉक्टर अरविंद कदम सर, कनिष्ठ विभागाचे सांस्कृतिक विभाग प्रमुख कार्यक्रम अधिकारी निळकंठ बोळेगावे सर, त्याच ठिकाणी आदावळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे माझ्या लेकरांनो, तुम्ही या ठिकाणी रक्षाबंधनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण संपन्न केला. आपल्या मनामध्ये एक भावा बहिणीचं नातं निर्माण व्हावं अशी आपण अपेक्षा करू शकतो. कारण सरांनी बोलताना सांगितलं की राजस्थानमध्ये एक अशी म्हण आहे की ज्यावेळेस बहीण भावाला राखी बांधते तेव्हा बहीण भावाला म्हणते की भैया मेरे राखी के बंधन को निभाना. कारण आपल्यावर किती जरी संकट आलं की हे संकट भावानं दूर केलं पाहिजे, अशा प्रकारची भावना सर्व भावांच्या मनामध्ये असली गेली पाहिजे. म्हणून अशा पद्धतीनं तुमचं बी या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपवतो असं जाहीर करतो. यानंतर फक्त मुलींना आपल्याला Nalegaon मध्ये मतिमंद विद्यालय या ठिकाणी जायचं आहे. ओके, धन्यवाद.